हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. ह्या झाडाला बघा, मिरच्याला, मिरचीचं झाड आहे आणि दोन्हीकडे पण मी लावलेलं आहे. मला वाटलं कसं थोड्या तरी चार चार पाच पाच मिरच्या ह्याला निघत जातील, पण काय होतंय ना, फुलं भरपूर येतात ह्याला आणि मिरच्या मात्र येतच नाही येत. जसे झाडं लावले तसं ह्याला फक्त दोन चार मिरच्या आलेल्या आहेत. गुलाबाच्या झाडाचा शेंडा खुडलेला आहे. कुणीतरी येता जाता त्याची फांदी मोडली असेल किंवा काहीतरी ओढली असेल तर त्याची फांदी पूर्ण म्हणजे वाकून सुकून गेलेली आहे. इथं मी करत आहे सकाळी सकाळी आपली सर्व जी उठल्या उठल्या जी कामं आपले आवरून घ्यायची असतात ती घेतलेली आहे आणि सर्व नाश्त्यासाठी बनवत आहे पोहे. तर पोहे बनवताना मी काय केलेलं आहे, तेल गरम केलेलं आहे, जिरे मोहरी टाकलेली आहे, त्यामध्येच थोडेसे कडक तेलामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे सर्वात अगोदर का टाकते तर मी शेंगदाणे भाजून घेतलेले नाहीत आणि मी भाजून घेतच नाही सहसासहसी. जास्त करून कडक म्हणजे ज्यावेळेस गरम तेल झालेलं असतं ना त्यावेळेस मी तेलामध्ये घालते, का तर ते कडक होतात, तळून निघतात आणि छान लागतात, कुरकुरीतसुद्धा होतात पोह्यामध्ये, त्यावेळेस ते छान लागतात. आणि नंतर कांदा मिरची टाकून हळद घालायची आहे आणि मीठ मात्र जे आपण भिजवलेले पोहे आहेत त्यामध्ये घालायचे आहेत. असे पोहे एकदम छान होतात आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे असेल तर अजून ह्याची टेस्ट छान वाटते वाढते. तर इथं माझ्याकडे कोथिंबीर संपलेली होती, मी आहे त्याच साहित्यामध्ये केलेलं आहे. तर छान झालेले आहेत पोहे. हळद मात्र मी तेलातच घातलेली आहे. आज नाश्त्यासाठी सगळ्यात सोपी रेसिपी आणि सर्वजण करणारे आणि सर्वांना आवडणारी सर्वात सोपे पोहे आहेत. तर ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारे पोहे केले जातात. कांदा पोहे केले जातात, दही पोहे असतात, मसाला पोहे असतात, त्याचबरोबर शेव पोहेसुद्धा असतात. तर ह्याच्यामध्ये शेव वगैरे आम्ही तर काही जास्त टाकत नाही, शेव जास्त कोणाला पोह्यामध्ये आवडतही नाही, जास्त करून आपण वापरूनच बघितलेले नाही आहे, आवडण्याचा प्रश्न इथं येतच नाही आहे. असं पोहे आपले झालेले आहेत.
चला, प्रत्येक पदार्थ हा प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो आणि एका पदार्थाचे अनेक पदार्थसुद्धा आपल्याला बनवता येतात.
हा, ये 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 लवकर, वाट बघ.
ते फक्त आपल्यालाच माहीत असतं आपण बनवतो म्हणून. चला, इथे मी काय केलेलं आहे, काल बनवली होती अंड्याची भुर्जी आणि आज बनवलेली आहे अंड्याची पोळी. तर आज एकच पोळी बनवलेली आहे, कारण कारण कालचं एक अंडं जे होतं ते उरलेलं होतं त्याचीच बनवलेली आहे.
टेन्शन आलंय का तुम्हाला? येणार नाही का? येणार, आपण तिला असं समोर बसवणार आणि डायरेक्ट तुमच्या लग्नाबद्दल वगैरे बोलणार.
ह्यांना सांगितले होते एक दोन अंडे घेऊन या, तुम्हाला पण बनवून देते.
टेन्शन नाही काय?
तर ह्यांनी काही आणलेले नाही येतं म्हणून ह्या दोघांना काही भेटलेलं नाही आहे.
मग डायरेक्ट नका बोलू, हळूहळू बोला. तर तूही माझी गंमत.
बस मोठ्या मुलाने मात्र अंड्याची पोळी आणि पोह्याचा नाश्ता केलेला आहे.
होईल हो, सगळं नीट होईल. होईल.
तर त्याच्यासाठीच ही पोळी मी बनवलेली आहे.
सुप्रिया,
नॉनव्हेज वगैरे खात नाही आहे, पण आपण खात नाही म्हणून दुसऱ्यांनासुद्धा बनवून द्यायचं नाही असं माझं होत नाही कधी.
कशाला काल करू नका. तुमच्या बाबतीत जे घडलंय ना ते विसरलो नाही आपण.
मी बनवून देत असते, कारण कसं आपल्याशी आपण जर नाही दिलं तर त्यांनी तरी कुठं खायचं ना, त्यासाठी मुलांना वगैरे मी बनवून देत असते.
हो, पण तरी मी सांगेन, टेन्शन घेऊ नका.
आणि त्यांनीसुद्धा मी म्हटल्याशिवाय घरी आणतही नाहीत आणि खातही नाहीत.
This is really frustrating. माझं ना डोकं आउट होतंय आता.
एखाद्या वेळेस म्हटलेच आणि मनाने जर आणलंच तर स्वतःच बनवून खातात.
मामी, एआरच्या जवळ जाण्याचे माझे सगळे प्रयत्न वाया जात आहेत आणि या सगळ्यातून एक गोष्ट जास्त क्लिअर होत.
आणि मलाच वाटतं मग कसं आहे, ज्याचं खाणं त्याला आवडतं तर कधीतरी त्यांनाही त्यांच्या आवडीचं दिलं पाहिजे म्हणून.
नेमकं काय म्हणायचंय तुला लावण्या?
आणि आत्ता बऱ्यापैकी काय झालेलं आहे, ह्यांनी म्हणजे मुलांना जॉबवरती जायचं असतं, ह्यांना जॉबवरती जायचं असतं, शाळा लवकर असते, कॉलेज असतं, त्यामुळे ना धावपळ झालेली आहे आणि सर्वांच्या तब्येती जरा तब ह्याचा परिणाम यांच्या तब्येतीवर झालेला आहे.
मामी, ए आर आणि ईश्वरी किती चांगलं ओळखायला लागलेत एकमेकांना. ए आर ला कुठलं आईस्क्रीम आवडतं हे त्या मिडल क्लास मुलीला कसं काय माहित असू शकतं सांगा ना, काय संबंध आहे? बरं, ए आर मला कॉन्फिडेंटली सांगतो की हे ना तुला ईश्वरीने सजेस्ट केलेलं असणार आहे म्हणून.
तर म्हटलं चला थोडंसं आपण अंडे वगैरे चालू करूया म्हणून हे चालू केलेले आहेत.
लावण्या, हे ताबडतोब आपण थांबवायला हवं. हे जर वाढत गेलं ना तर आपल्या सगळ्या मेहनतीवर पाणी फिरेल लावण्या.
तर असो, काल कालपासूनच चालू केलेले आहेत, बघू आता किती दिवस चालतं हे.
हे मला माहित नाहीये का? मला काय शिकवताय अक्कल?
तर पण खरंच अंडी वगैरे जी खातात त्यांच्यासाठी भाजीचं काही टेन्शन जास्त मला वाटतं राहत नाही.
एक मिनिट, माझ्यावर चिडचिड नाही करायची. चिडचिड नको करू, नाही तर काय करू?
दोन अंडी आणली, पोळी करून दिली तरी त्यांचं पोट भरतं, चटणी बनवून दिली तरी त्यांचं पोट भरतं, आमलेट बनवलं तरी ते आवडीनं खातात. त्यामुळे अंडे खाणाऱ्यासाठी खूप पटकन होणारी रेसिपी अंड्याची आहेत. तर चला, इथे अंड्याची पोळी आणि पोहे नाश्ता आपला झालेला आहे. आणि साफसफाईच्या रुटीनमध्ये काय झालेलं आहे, इथे हा जो कॉट आहे त्या कॉटच्या सांदीमध्ये पूर्ण प्रत्येकजण पेन टाकतं. कुठलीही हाताशी आलेली वस्तू जी पण एक्स्ट्राची असेल ती घेणार आणि त्या कॉटच्या सांदीमध्ये टाकून देणार. हे एवढा गर्दा होतो ना, तो चार आठ दिवसाला आवरावा लागतो. नसता तिथं पूर्ण जी लाईन आहे ना कॉटमधली, कॉटच्या साईडची पूर्ण भरून जाते. आणि हा आहे आपला कॉर्नर ड्रावर. तर ह्याच्यामध्ये एकदम पद्धतशीर असे बुक्स आणि मेकअपचे जे बॉक्स आहेत ते ठेवलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये उंदीर मामाने मस्त खेळून राडा केलेला आहे. तर इथला मी हा ड्रावरसुद्धा मी साफ केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये सर्व साहित्य ठेवून दिलेलं आहे. पण आत्ता हा जवळपास लवकर म्हणजे जास्त दिवस झालेले नाहीत स्वच्छ करून, त्यासाठी साफ करायला जास्त मला अवघड नाही गेलेला, पटकन पटकन झालेला आहे.
दे मग ठेवून ते मामाचे.
तर हे पहिल्यापेक्षा थोडंसं बघायला थोडंसं वेगळं वाटत आहे, पण जे डमरू मुलीचा प्रतीक्षाचा जो खेळ होता तो मी काय केलेला आहे, कोपऱ्यात घातलेला आहे आणि बुक्स जे आहेत ते अलीकडे टाकलेले आहेत. का तर उंदराला जाण्यासाठी जास्त जागा कोपऱ्यातच सापडते. आणि संध्याकाळच्या नैवेद्यासाठी प्रतीक्षाने बनवलेली आहे खीर. नैवेद्यासाठीच म्हणता येणार नाहीये, पण नैवेद्य ऑलरेडी गोडाचा झालेला आहे, कारण तिलाही खायची होती, तिला अशी खीर आवडते आणि तिनेच बनवलेली आहे, तिने बनवलेली आहे आणि अचानक बनवलेली आहे, आहे त्यामुळे रेसिपी काही आपली टाकलेली नाही. डाळ मस्तपैकी शिजलेली आहे आणि ही सुद्धा भाजी आपण डब्यासाठी करू शकता. मुगाच्या डाळीची ज्यावेळेस तुम्ही भाजी बनवता त्याला काय म्हणता मला नक्की सांगा. मुगाच्या डाळीच्या भाजीला आमच्याकडे मिरचू बोललं जातं. तर मिरचू हे इकडच्या भागामध्ये जास्त करून जो आपण मिरचीचा ठेचा बनवतो त्याला बोलतात. असो, मी मुगाची डाळ ही एकदम पटकन शिजते आणि सर्वात सोपी रेसिपी आहे, डब्यासाठी आपण बनवू शकतो. हिला आपण फ्राय पद्धतीने करू शकतो, थोडीशी लपतप पद्धतीने सुद्धा करू शकतो. तर इथे काय झालेलं आहे, कढई जी आहे ती लोखंडाची आहे आणि ही कितीही घासणीने घासा तुम्ही निघत नाहीये. तर असो, ही ज्यावेळेस आपण स्पंज घासणी वापरू त्याच वेळेस थोडीशी निघते आणि स्पंज घासणी जास्त करून मी वापरत नाहीये. खूप वेळेस प्रयत्न करते चला बाबा आज घेऊन जायचं आहे, पण ह्या कड एकाच कढईसाठी ती लागणारी वस्तू आहे, माझ्या काही लक्षात राहत नाही. ज्यावेळेस कढई हातात येईल त्याच वेळेस लक्षात येतं. तर असो, मी ते काय केलेलं आहे, जिरे मोहरी तेल आणि थोडंसं कांदा मिरची, थोडासा शेंगदाण्याचा कूट, थोडासा कांदा लसूण मसाला, चवीपुरतं मीठ आणि हळद घातलेली आहे आणि शिजवलेली थोडीशी डाळ घातलेली आहे. आणि हे बघा, ही अशी भाजीसुद्धा तुम्ही फ्राय करून मुलांना देऊ शकता आणि थोडीशी लपतप प्रमाणामध्ये घरच्यांना करण्यासाठी एकदम सोपी रेसिपी आहे आणि डाळसुद्धा पटकन शिजते. बस लपतप करण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एक पाच मिनटं मंद आचेवर आपल्याला शिजून द्यायचं आहे.
बघा इथे शिजल्याच्या नंतर भाजी छान झालेली आहे, म्हणजे एकदम मिळून आलेली आहे. ह्याला जास्तीचं जामताम करण्याची गरज आपल्याला नाही आहे. असं भाजी झाली की मुलांनी काय केलेलं आहे, जेवण केलेलं आहे. त्याला मी वाढून दिलेलं आहे. त्याला बेसन, मधल्या मुलाला बेसन आवडत नाही आहे आणि प्रतीक्षाला मुगाचं मिरचू आवडत नाही आहे. तर ह्याच्यासाठी मी भाजी झाली की जेवण ह्याला वाढून दिलेलं आहे आणि प्रतीक्षासाठी मी बेसन केलेलं आहे. तर बेसन झाल्याच्या नंतर हे बघा, प्र ही भाजी केली होती. प्रतीक्षा म्हटली मला नाही खायची भाजी, म्हणून मी काय केले, बेसन केले. तर आता म्हणते मला नाही जेवायचं. कोण कोण करतं असं मला नक्की सांगा. चला, दोन दिवस मी बोलले होते की आपण खरंच सुरुवातीला जर व्यवस्थित तयार झालो तरच आपण तयार होतो, नाहीतर दिवसभर आपण तसेच राहतो. तसं आज माझं झालेलं आहे. सकाळी मात्र मी मुलाला पटकन जायचं होतं म्हणून तयार झाले नव्हते, म्हणजेच फ्रेश झाले नव्हते जास्त. तर हे बघा, दिवसभर माझं डोकं तसंच होतं. बारा वाजले तर बारा वाजता मी काय केलेलं आहे, डोकं विंचरलेलं आहे. इथं आमची प्रतीक्षा आमच्या छोट्या भाचीबाईसोबत गप्पा मारत आहे.
मामा म्हणते लटी चुचू दिला, लटी चुचू दिला. हो, इतना मधुर गा जाती है ओ मेरी कमिया, ओ मेरी कमिया. भूक लागली असणार आहे आज हिला. किती वेळची खेळते, किती वेळची. मामी भाजी करत होते आणि मग अचानकच रडायला लागली. मिक्सर चालू करायचं तर मामी म्हणलं घी नाही दुखत, जा घेऊन. मग आणलं. कुहू कुहू बोले खलबंदा प्यार तुम गाती है. मी घड्याळ घे तिला घे, छोटस हातात घेता येतंय. बरं चल जाऊ आपण.
तर चला, मी इथं व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.